Shree Swami Samarth. अमावस्येची पूजा विधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला दिप अमावास्या आहे आणि या दिवशी गुरुपुष्पात योग देखील आलेला आहे. या दिवशी लोक झाडांची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून करून त्याची आरस मांडून पूजा केली जाते. धर्मशास्त्रात या अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. पूजा रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून आपण शुभम करोती कल्याण म्हणण्याची पद्धत पूर्वपार आहे, पण हल्ली लोक हे विसरले आहेत आणि अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पाडावी असा एकच सूचक करणारा हा सण आहे. तसेच आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावावा जातो. दिवा, दीप पूजा आणि पितरांची पूजा या दोन्हीचा हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडे मुंग्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन हे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचे पुण्य यातून प्राप्त होते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याची पूजा केली जाते. तसेच कणकेचे उकडलेले गोड नैवेद्य बनवून दाखवले जातात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. आता शास्त्रोक्त पद्धतीने दिव्यांचे पूजन कसे करावे, तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून समई, पंती, निरंजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावे. आपल्या घरामध्ये जेवढीही प्रकारचे दिवे असतील, मग त्या समई असतील, निरांजन असतील, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे, पितळ्यांचे दिवे, तांब्यांचे म्हणजे जेही दिवे तुमच्याकडे असतील, चांदीचे, त्याचबरोबर नवरात्रीचे दगडी दिवे, सगळ्या दिव्यांना काढायचे, स्वच्छ करायचे. कारण इथून पुढे आता खरी सणावाराची सुरुवात होणार असते आणि दिवे आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चनामध्ये लागतात. तर मग हे दिवे स्वच्छ करून घ्या, छानपैकी त्यांना घासून काढायचे, धुवायचे, कपड्याने पुसून घ्यायचे. त्यानंतर दिवारेच्या आसपास कुठेतरी म्हणजे समोर जागा असेल तर समोर किंवा साईडला तुम्ही दिव्यांना तिथे ठेवायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी जिथे आरास मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. छान पाट मांडावे, पाटावरती नवे वस्त्रे अंतरावे, त्या पाटावर खाली आजूबाजूला तिथेच रांगोळी काढावी. मग पाटावर प्रत्येक दिव्यांच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा त्या तांदळावर अर्पण करायचे आहे आणि त्यांच्यावर दिवा ठेवायचा आहे. तुम्ही फुलांच्या पाकळ्या सुद्धा टाकू शकता. दिवा असाच ठेवू नका, दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचे आहे.
खाली तांदूळ घेऊन त्यांच्यावर हळद कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे ठेवायचे आहे. या दिव्यामध्ये ज्या वाती आहे त्या आपल्याला दोन वात करून एक वात आपण जसं बनवतो, दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, जोड वात आपण त्याला म्हणतो. तर ह्या जोड वातातच असाव्या, कारण जीवा शिव्याच्या एक रूपतेने आणि अद्वैतीचे हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो. अशी त्यामागची एक म्हण आहे, म्हणजे त्यामागचं एक कारण आहे. तो दिवा जो आहे तो व्यवस्थित तेवत राहावा हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्या घ्या. तेल हे शक्यतो तिळाचे घ्या, जर तिळाचे तेल नसेल तरी ते तेल घाला. सगळ्या दिव्यांचे तोंड हे आहे ते शक्यतो पूर्वेकडे अशा ठिकाणी ठेवा. पश्चिमेकडे आले तरी उत्तरेकडे आले तरी चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवायचे. दक्षिणेला या पूजेमध्ये जे दिवे आहे त्यांचं तोंड येणार नाही याची काळजी घ्या. नंतर कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेश उत्सवाच्या पूजेने करतो, त्यामुळे आपल्या उजव्या हाताला दोन विड्यांची पाने ठेवायची आहेत. त्यावर थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला ठेवायची असेल तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा एक सुपारी स्वरूप गणपती बाप्पा म्हणून तुम्ही ठेवले तरी सुद्धा चालतील. सुरुवातीला गणेशाचं पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर मग जे काही आपण दिवेला आहेत हळदी कुंकू लावून घेतले तर त्या दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, वाती लावून घ्यायचं आहे आणि ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. दुर्वा, अखंडा, फूल सगळं अर्पण करा. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. आता बघा या ठिकाणी दिव्यांची पूजा व्यवस्थित केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या. धू नंतर धूप अगरबत्ती ओवाळून हळदीने एका कुंकवाने रंगवलेले असते, अशीच वस्त्रमाळ अर्पण करायची असते आणि दिव्याची छान आरास सुजवावी. दिव्याची सेपरेट छान पूजा करा. गुरुपुष्पामृत योग देखील आलेला आहे. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. या दिवशी मी तुम्हाला सांगितले की दुर्वांना महत्त्व आहे. आघाड्याची पानसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वश वृद्धीचे प्रतीक मानले जात असे की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पती म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा दूध आणि साखर किंवा तुम्ही बघा दूध, गूळ किंवा लाह्या, बत्ताशे, पेढे, फळे या गोष्टीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. दिव्यांना नैवेद्य दाखवावा, हात जोडून शुभम करोती कल्याण म्हणावे. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याची भरीव चौकोन करायचे आहे. त्या नैवेद्याची वाटी ठेवा, नैवेद्याभोवती पाणी फिरवायचे आणि नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावने आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. आता समजा तुम्हाला वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ही वात गोड म्हणजे खडी साखर किंवा गोड एखाद्या गोड पदार्थ तिथे ठेवायचा आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाकडे आयुष्य उजळावे या प्रार्थना करावी. अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती व दिव्यांची नामवाली म्हणायची आहे. तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा आपल्याला लावायचा असतो. त्यानंतर बऱ्याच भागामध्ये कणकेचे दिवे बनवण्यासाठी सुद्धा पद्धत आहे. तर कणकेचे दिवे जे आहेत ते तुम्ही नुसते गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही आणि याचे एकमुखी दिवे तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलं जातं, त्यामध्ये गुळाचं पाणी करून त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घट्ट म्हणून त्याचे एकमुखी दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही कणकेचे या प्रकारे दिवे बनवू शकता. एकमुखी दिवे, आता हे जे दिवे आहेत ते पाच, सात, नऊ, अकरा याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आणि या दिव्यामध्ये तूप घालायचे असते आणि त्यामध्ये फुलवात लावायची असते, कारण या कणकेच्या दिव्याने हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केले आहेत, दिव्यांची पूजा केली आहे, तर या पूजेला ओवाळलं जातं. म्हणून या कणकेच्या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा वापर करायचा नाही. बघा, मनुष्याला म्हणजे मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं आणि देवाला कधी तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. नेहमी आपल्याला कोणाचं ऑप्शन करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचा दिवा वापरायचा आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या निरंजनाने ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीच ओवाळायचं नाही. म्हणून या कणकेच्या दिव्यामध्ये तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत आणि त्या दिव्यांना या दिव्यांना ओवाळायचं आहे, कारण आपण अग्निदेवतेचे पूजन करणार आहोत. आणि शेवटी दिव्यांची दिव्यांची कहाणी ऐकायची, ती कहाणी शॉर्ट व्हिडिओमध्ये देते. दिव्याची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही लाह्याचा नैवेद्य दाखवला आहे तो आपण घरातील सर्वजण खाऊ शकतो. ही पूजा तुम्ही सकाळी केली असेल, संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेला परत या. दिव्यामध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं, परत दिवे प्रज्वलित करायचे, हळदी कुंकू वाहून नमस्कार परत एकदा करायचा आहे. दीप अमावस्येला संध्याकाळी शुभम करोती प्रार्थना म्हणून घरातली जी काही मुलं मुली असतील त्यांचं आपल्याला औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावर किंवा पाट्यावर बसून त्यांना हळदी कुंकू अक्षता लावतो कपाळी, त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांच्या तोंडामध्ये टाकतो. अशा प्रकारे घरातील मुलं मोठी असतील, छोटी असतील.
तरी पण त्यांची पूजा करायची आहे, कारण मुलं किंवा मुली जे आहे ते वंशाचे दिवे असतात. मुली वंशाच्या पंथी असतात असं म्हटलं जातं आणि मुले जे आहेत ते वंशाचे दिवे असतात, म्हणून ते सुद्धा त्यांच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातल्या मुलामुलींची सुद्धा पूजा करायची आहे. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचा एक दिवा बनवायचा आणि त्याच्यामध्ये तेल लांबवून टाकून या दिव्यांनी ओवाळायचं असतं, तूप टाकायचे नाही. बघा, हे सर्व दिवे पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी हे साध्या भोळ्या मनाने मी ही पूजा केली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडून चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. अशी एक क्षमा प्रार्थना आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते, कारण आपण माणूस आहे. जर आपल्याकडून काही चूक होऊ शकतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे आणि या पूजेची उत्तर पूजा म्हणजे सांगताही दुसऱ्या दिवशी करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सगळे फुले वगैरे निर्मालेमध्ये टाकायचे. जो काही नैवेद्य आहे आपण अर्पण केलेला तो आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो आणि दिवे जे आहे ते व्यवस्थित परत स्वच्छ करून स्वच्छ जागी ठेवून द्या. जे काही कणकेचे दिवे आपण बनवले आहेत त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही गूळ घालून बनवलेले दिवे असतील ते उकडून वगैरे घेतले असतील तर त्यातल्या वाती काढून घ्यायच्या, वरचं त्यात दिव्यातलं काढून द्यायचं जिथे जळलेलं आहे दिव्यामध्ये, आणि ते दिवे खाल्ले तर सुद्धा चालतात. बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून ते दिवे जे आहे ते खाल्ले जातात. दिव्यांची पूजा करताना किंवा दीपपूजन झाल्यानंतर शुभम करोती कल्याणम आवर्जून म्हणायची आहे. आषाढी अमावस्या दोन हजार चोवीसला आपण शुभ मुहूर्त कोणत्या वेळेत आहे तो पाहूयात. अमावस्येची सुरुवात तेवीस तारखेला उत्तरात्री दोन वाजता अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होऊन आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे चोवीस जुलैला उत्तरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार दिप अमावस्या असणार आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला. त्यामुळे चोवीस जुलैला तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार सगळ्या दिव्यांची पूजा घरात करायची आहे. गुरु पुष्प योग चोवीस जुलै दुपारी चार वाजून त्रेचाळीस ते पंचवीस जुलै सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आहे. योग तेवीस जुलै दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी ते चोवीस जुलै सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटे. सर्व सिद्धी योग संपूर्ण दिवस. अमृत सिद्धी योग चोवीस जुलै दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पंचवीस जुलै सकाळी पाच वाजून एकोणपन्नास. बघा, या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. या दिवशी झाड लावून गृहदोष शांती होत असे सांगितले जाते. या दिवशी केळी, पिंपळ, लिंबू, तुळशीचे रोप लावलं जाते. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करतात. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष आणि पापांपासून मुक्त केले जाते असे म्हटले गेले आहे. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकटे दूर होतात. तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंग टाका. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा आणि यामुळे पितृदोष दूर होतो. दोन नंबरचा उपाय आहे भगवान शिवाची पूजा करा. या दिवशी भगवान शिवाची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक घाला आणि ओम नम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तिसरा उपाय आहे कुत्र्याला पोळी खायला द्या. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घाला, खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीशी होतात. आणि चौथा उपाय आहे माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ खूप शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मक जी आहे ती आपल्या आयुष्यातून अंधार निघून जातो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद.